अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. उद्या संकष्टी चतुर्थी आहे आणि आपण जर या दिवशी खास मंत्राचा जप केला तर जीवनामध्ये ज्या काही अडचणी आहेत, ज्या समस्या आहेत त्या नक्कीच कमी होण्यास मदत होईल. तर संकष्टी चतुर्थीला कोणता मंत्र जप करायचा हे पाहण्याआधी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गणेशाय नमः हे लिहायला विसरू नका. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा आणि मनोकामना पूर्ण व्हाव्यात हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. स्वच्छ स्नान केल्यानंतर देवाची पूजा करायची आहे. देवाची पूजा करून झाल्यानंतर आपल्याला श्री गणेशाला अभिषेक घालायचा आहे. प्रथम पाण्याने अभिषेक घालायचा आहे आणि नंतर दही दूध आणि नंतर पाण्याने अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पासमोर दिवा लावून धूप आणि अगरबत्ती लावायची आहे. गणपती बाप्पाला अष्टगंध किंवा चंदन लावायचे आहे. संकष्टी चतुर्थीला आवर्जून तुम्हाला लाल कलरचे जास्वंदीचे फूल अर्पण करायचे आहे. त्याचप्रमाणे बाप्पाला अतिशय प्रिय असणाऱ्या दुर्वा आपल्याला व्हायच्या आहेत. गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. बघा, ही विधिवत पूजा करून झाल्यानंतर आपल्याला बाप्पासमोर हात जोडून हा मंत्र जप करायचा आहे. हा मंत्र जप तुम्ही 11 वेळा करू शकता, 21 वेळा करू शकता किंवा 108 वेळा करू शकता. जेवढे शक्य होईल तेवढ्या वेळा तुम्हाला हा मंत्र जप करायचा आहे. बाप्पाच्या मूर्तीसमोर बसून तुम्हाला हा मंत्र जप करायचा आहे. तर हा मंत्र जप असा आहे की ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा आपल्याला 108 वेळा जप करायचा आहे. या जपाने बाप्पा तुमच्यावर प्रसन्न होऊन तुमच्या जीवनातील जे काही अडथळे आहेत ते पार करण्यास मदत करतील. गणपती बाप्पा हा विघ्नहर्ता आणि तारणहर्ता आहे. त्यामुळे तुम्ही जी काही सेवा कराल ती पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करा. तुमच्या जीवनातील विघ्न नक्कीच बाप्पा दूर करतील. त्यामुळे आवर्जून तुम्ही प्रत्येक चतुर्थीला या मंत्राचा जप करून पहा. नक्कीच तुमच्या जीवनातील जे काही अडथळे आहेत ते कमी होण्यास मदत होईल. ही सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.